इलेक्ट्रिक शॉक लागून बाबरमाची येथे दोन सख्या भावांचा मृत्यू. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील बाबरमाची सदाशिवगड येथे विहिरीजवळ शॉक लागून दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की तुकाराम खोचरे व शहाजी खोचरे अशी मृत पावलेल्या व्यक्तींची नावे आहेत. तुकाराम खोचरे आणि शहाजी खोचरे हे दोघेजण दुपारी शेतात जाण्यासाठी बाहेर पडले. सायंकाळी अंधार पडल्यानंतर ते घरी न परतल्याने घरातील सर्वांची चिंता वाढली व त्यांनी मोबाईल संपर्क साधला, परंतु समोरून कोणताही प्रतिसाद न आल्याने या चिंतेत अजूनच भर पडली व काळजीपोटी तुकाराम खोसरे यांचा मुलगा शेताकडे पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर ते दोघेही विहिरीच्या फूसजवळ मृत अवस्थेत पडल्याचे आढळून आले. त्यांनी ही सर्व माहिती त्यांचे कुटुंबीय व ग्रामस्थ यांना देताच सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ कर्मचारी के एन पाटील यांच्यासह समस्त कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तत्पूर्वी वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. शॉक लागून अकस्मात मरण पावेल या दोन्ही भावांच्या विषयी या परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होताना दिसत आहे. आणि या महत्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे.